नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात भुयारी गटार, 24 तास पाणी योजनेच्या कामाचा शुभारंभ. 186 कोटी रुपयांच्या विकास कामाचा आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते प्रारंभ. काँक्रिटीकरणानं रस्ते चकाचक करू, आमदार डॉक्टर यड्रावकर यांचं प्रतिपादन. गेल्या अनेक वर्षापासून चर्चेत असणाऱ्या भुयारी गटार योजनेचं काम जयसिंगपूर नगरपालिकेच्या वतीनं सुरू होत आहे. यामुळे शहरातील सांडपाण्याचा प्रश्न मार्गी लागेल. याचबरोबर नव्या पाणी योजनेमुळे नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाणी उपलब्ध होईल. भुयारी गटार योजनेचं काम सुरू होणार असल्यामुळं अनेक दिवस जयसिंगपूर शहरातील रस्ते दुरुस्त करण्यात आले नाहीत. हा प्रश्न आता मार्गी लागला असल्यामुळं जयसिंगपूर शहरातील सर्व रस्ते काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतला असून यासाठी राज्य शासनाकडून निधी उपलब्ध करून रस्ते चकाचक करू, असं प्रतिपादन माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अथक प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाकडील राज्यस्तर नगरोत्थान योजनेमधून जयसिंगपूर शहरातील भुयारी गटार योजनेसाठी 117 कोटी रुपये तसेच 24 तास पाणीपुरवठा योजनेसाठी 69 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या 186 कोटी रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ शहरातील 14व्या गल्लीतील विकास कॉलनीमध्ये झाला. यावेळी आमदार यड्रावकर बोलत होते. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, मुख्याधिकारी तथा प्रशासन अधिकारी टीना गवळी प्रमुख उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले की जयसिंगपूर शहरातील भुयारी गटार योजनेचं काम गेल्या अनेक वर्षापासून रखडलं होतं. ही योजना व्हावी यासाठी माझाही सातत्याने आग्रह होता. माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर म्हणाले की सन 2016-17 साली भुयारी गटार योजना मंजूर झाली, मात्र काही तांत्रिक व इतर अडचणींमुळे काम रखडलं होतं. भुयारी गटारीमुळे गेल्या 10 वर्षात रस्त्यांची कामं रखडली होती. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी खंबीरपणे मदत केली. यामुळे ही योजना मंजूर झाली. मुख्याधिकारी टीना गवळी म्हणाल्या की सन 2017 साली नगरोत्थान योजनेतून भुयारी गटार योजना मंजूर झाली, मात्र तांत्रिक कारणामुळे रखडली. निधी मंजूर केला, त्यामुळे आजही कामं मार्गी लागली आहेत. आता या कामाचा शुभारंभ होतोय. याप्रसंगी विकास colony, Sai colony, Madhuban colony, Vijaymala colony व परिसरातील नागरिकांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, मुख्याधिकारी टीना गवळी तसेच माजी नगरसेवक, नगरसेविका यांचा सत्कार केला. याप्रसंगी मिलिंद भिडे, माजी नगराध्यक्ष रवींद्र ताडे, मिलिंद शिंदे, प्राध्यापक असलम फरास, संभाजी मोरे, शंकर कलगुटगी, सोनाली मगदूम, शीतल गतारे, सर्जेराव पवार, प्रेमला मुरगुंडे, रेखा देशमुख, आसावरी अडके, चंद्रकांत झेले, नंदू बलदवा, दादासो पाटील चिंचवडकर, राजेंद्र झेले, अर्जुन देशमुख, राजेंद्र अडके, विक्रमसिंह खाडे यासह माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक, नगरसेविका, परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आभार राजकुमार चौगुले यांनी मानले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बबन यादव यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.